नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतो मित्रांनो. ज्या तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंत ज्या गाभण म्हशी त्या तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडं स्पेशल लागण म्हशीचा बाजार भरलेला असतो मित्रांनो. आणि पुढं काही तुम्हाला आग्रावाल्यांचे जे लागण म्हशी शेतकरी बाजारामध्ये त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे जे म्हशी वगैरे चेक केल्या जातात मित्रांनो, तिकडे स्पेशल लागण म्हशीचा बाजार भरलेला असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धुळे बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला काही जाफराबाद जातीची आणि काही म्हैसाणा आणि गावरांमध्ये तुम्हाला लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला पूर्ण म्हशी वगैरे दाखवणार आहे, किंमत पण आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो बाजार आहे हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे. इकडे तुम्हाला सर्व आपल्याकडचे जे व्यापारी मित्रांनो, गवळी, काही शेतकरी इकडे तुम्हाला पाहायला भेटतील लागण म्हशी. आणि काही शेतकरीचा जो बाजार आहे मित्रांनो, इकडे बाजार भरलेला आहे. तिथं पुढे तुम्हाला काही आग्रावाल्याचे जे व्यापारी त्यांच्या मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. किती महिन्याच्या हो या? किती महिने?
हा, पाच सहा महिन्याची म्हशी, पाच सहा महिन्याची म्हशी.
पाच पाच महिन्याच्या का? काय म्हणता यांची किंमत वगैरे?
त्याची त्याची किंमत दीड लाख रुपये जोडीची.
दीड लाख रुपये का जोड्याची? बरं, तर मित्रांनो पाच पाच महिन्याची जोडीचे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये किंमत. पाच सहा महिन्याची पाहू, पाच सहा महिन्याची म्हशी भाऊ. काय काय म्हशी पाहून घे, तीन बघ.
अरे वा. तर मित्रांनो आपण कसं आहे इथं लागण म्हशीचं इथं जे मोठे व्यापारी मित्र आपण त्यांचा नंबर वगैरे घेणार आहे. किती महिन्याची होई
ही सहा महिन्याची भाऊ.
ही? सहा महिन्याची का? किती हिची सांगायला किंमत वगैरे?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये का? काही दूध वगैरे आहे का हिला?
मग दोन दोन लिटर, चार लिटर दूध आहे.
बरं, तर मित्रांनो चार लिटर दूध चालू आहे तिला. काही तिसऱ्या जाप्याची का? तिसऱ्यामध्ये का? बरं, तर मित्रांनो तिसऱ्या जाप्याची मित्रांनो
अठरा लिटर दूध देतो भाऊ.
अठरा लिटर दूध देते. अरे वा. तर मित्रांनो ताजी जनल्यावर अठरा लिटर दूध देणारी म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. कोण गावचे हो आपण?
जळगाव जळगाव.
जळगावचे आहे का? अरे वा.
हे भाऊ आमचा व्यापारी आहे सदा भाऊ, सदा शेठ, सदा शेठ.
व्या असं आहे का? काय आपला व्या व्यापार आहे का आपला?
हा
हा,
व्यापार आहे का?
व्यापार आहे हो थोडा. हे बघ थोडासा आहे हो, लहान पाहू शकतो.
ही पहिल्या मागच्या साली दिली होती, मग आता दुसरी दिली लगेच वापस.
हा हा, असं आहे का?
दूध आल्याला काय दूध लाग
बरोबर आहे ते.
बदलून द्यावं लागतं, भरून वटाळा घेतो.
हो ना, हो ना.
शेतला कोणाला मग शेतचा.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण लागण म्हशीचा बाजार एवढा टप्प्यामध्ये. आणि पुढं जे तुम्हाला आग्राकडचे जे व्यापारी मित्रांनो त्यांच्या पण तुम्हाला लागण म्हशी आपण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये.
किती महिन्याची भाऊ?
सहा महिन्याची.
सहा महिन्याची का? तर मित्रांनो जाफराबादी जातीची मित्रांनो गिरमध्ये सहा महिन्याची. भैया किती सांगायला याची किंमत? किंमत किती सांगायला?
एक लाख
एक लाख दहा हजार रुपये का? काही तर मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये? किती मागताय?
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी.
सत्तर पंच्याहत्तरला मागताय का? बरं. तर मित्रांनो मोठ्या मापाची गिर जाफराबादीमध्ये मित्रांनो बघू शकता एक लाख दहा हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. आपला व्यापार आहे का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी का तुम्ही? बरं.
किती महिन्याची? सहा महिने.
जल्यावर कशी चालते ना काका ही दुधाला? सात आठ सात आठ सात आठ लिटर चालते का? बरं. तर मित्रांनो जनल्यावर एका टायमाला सात आठ लिटर दूध देते. भैया कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
मग चौऱ्याण्णव झिरो पस्तीस पस्तीस अठ्ठावीस नऊ.
बोला. गाव तुमचं?
सोंदाने.
सौंदाण्याचे आहे का? चालेल बरं. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता समोर इकडं म्हशी वगैरे चेक केल्या जातात. इथून यायचं मित्रांनो आणि समोर चेक करायचं आहे, जवळच आहे, कुठं जायचं काम नाही तुम्हाला. तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे लागण म्हशींचा. आता इकडे जे व्यापारी मित्रांनो सर्व आपल्याकडचे व्यापारी, धुळे चाळीसगावचे जे व्यापारी.
नोट घे, जाऊ दे. आता उलटन सुलट परत व्यवहार करता तुम्ही. नाही देताय काय? बादची बात आहे फक्त आताची. बारीक लागली म्हणून.
झाला का भाऊ? झाला का व्यवहार?
द्या तुम्हाला.
तर मित्रांनो पन्नास हजाराला व्यवहार झालेला आहे.
हा झालं. नाही, तुम्हाला बळजबरी केलं जास्त मान लागतो. तुम्हाला जास्त मान लागतो बळजबरी केल्यावर. एवढीच माहिती आहे. काय जाफर आहे का?
आता बोलो. तर मित्रांनो हा सर्व लागण म्हशींचा बाजार आहे. आता तुम्हाला काही जे आग्राकडचे जे व्यापारी त्यांच्या पण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो. आता एखादं आता बाजारामध्ये भरपूर म्हशी असतात मित्रांनो. आता कसं आहे, प्रत्येक म्हशीची तुम्हाला किंमत वगैरे इथं व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या म्हशींची किंमत तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असतो. आणि जे काही शेतकरी असतात त्यांच्या पण तुम्हाला म्हशीची आपण किंमत वगैरे सांगितलेली. या बाजारामध्ये मित्रांनो जर तुम्हाला लागण म्हशी चाळीस पंचेचाळीस हजारापासून सुरुवात आहे असं समजा मित्रांनो, गावरान जर घेतली तर.
हा याचा काढ भाऊ.
आणि जर चांगल्या क्वालिटीची घेतली मित्रांनो मग तुम्हाला मग ऐंशी हजाराला सुद्धा भेटते, नव्वदला सुद्धा चांगल्या क्वालिटीची तुम्हाला लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. किती लिहा शेड आज?
आता घेतले भाऊ नऊ. नऊ झाले आता.
नऊ घेतले का?
हा, नऊ झाले अजून.
हां हां, पाच बाकी का?
अजून पाच बाकी आहे. हम्म.
कसा काय चालू आहे सध्या आता बाजार?
नंबर एक बाजार आहे.
असं आहे का?
आणि कशी रेंजपासून इथं सुरुवात आहे म्हशींना?
इथं ऐंशी, पंच्याऐंशी, साठ, पासष्ट, सत्तर जसे भेटल्या तसे घ्यावं लागतात आम्हाला.
असं आहे का?
हम्म.
आणि तिकडं आपला मग तोलावर आल्यावर विकता का असं डायरेक्ट लागण?
डायरेक्ट नाही ना, डायरेक्ट शेतकऱ्याला देऊन टाकतो.
असं आहे का?
हा, हजार, दोन हजार, पाच हजार भेटले का देऊन टाकतो लोकांना.
बरं बरं. तर आपण सिटीला राहता का परभणीला?
प्रॉपर परभणी.
प- बरं बरं.
हम्म.
तर तिथल्या शेतकऱ्यांना जर तुमच्याकडून लागण भाकड म्हशी घ्यायच्या असतील तर तुमचा नंबर सांगा बरं.
घ्या ना, नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न.
बरं बरं. तुमचा पण सांगा वाणी शेठ.
शहाण्णव सदोतीस त्र्याहत्तर चौदा ब्याण्णव हा माझा नंबर आहे आणि माल आपला परभणी मार्केटला भेटेल तुम्हाला.
बरं बरं.
धुळे मार्केटमधून आता सध्या बारा म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि अजून चार म्हशी खरेदी करायच्या राहिलेल्या आहेत अजून.
बरं बरं.
आणि हा सारा माल अ, परभणी मार्केटला तुम्हाला.
कोणत्या वारी असतो परभणीचा बाजार?
परभणीचा बाजार गुरुवारचा बाजार असतो.
हां हां.
वार गुरुवार खंडोबा बाजार, धार रोडला बाजार येतो.
बरोबर.
आणि परभणीच्या आव आजूबाजूचे जे बी शेतकरी आहेत त्यांना हा माझी आग्रहाची विनंती आहे की परभणीच्या बाजारला एक वेळेस भेट द्या.
हम्म, हम्म.
माझा नंबर दिलेला आहे आणि एकदा अवश्य भेट द्या, कारण ज्याला बी जनावराची, म्हशीची जरा ज्याला बी घेण्याची गरज आहे त्यांनी मार्केटमध्ये या. परभणीचा फुल बाजार भरतो, भरपूर माल येतो.
असं आहे का? बरोबर.
धन्यवाद.
चालेल चालेल. तर मित्रांनो, परभणीचे व्यापारी, तर आता परभणीकडचे बरेचसे लोक आपल्या इथं अं, लागण भाकड म्हशी घ्यायला येतात, येत असतात येत असतात मित्रांनो धुळे बाजारला. जर अं, तुम्हाला जर अं, म्हशी घ्यायच्या असतील परभणीहून तर तिथे गुरुवारचा बाजार भरत असतो मित्रांनो, तर तिथं तुम्ही घेऊ शकतात. आता तुम्हाला काही आग्र्याकडचे जे व्यापारी मित्रांनो त्यांच्या पण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतोय. इथं तुम्हाला गावरान, म्हैसाणा, जाफराबादी, इथं मुराचं प्रमाण कमी मित्रांनो. म्हैसाणा जातीच्या म्हशी असतात, पण तिथे जे व्यापारी आपल्याकडे तिथे त्याला मुरा सांगतात, तर त्या मुरा म्हशी नसतात मित्रांनो, म्हैसाणा जातीच्या म्हशी वगैरे असतात त्या. मित्रांनो, ही जी समोरची दावण आहे ही आग्रावाले व्यापारी मित्रांनो, तर तुम्हाला त्यांच्या पण लागण म्हशी दाखवतो. त्यांच्याकडे थोड्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला. आता म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही.
मेरी बात
आता ही फहीम कुरेशीची चौधरीची दावण आहे मित्रांनो. कितने महिने की शेठ है?
साडेचार महिने.
साडेचार महिने की.
उम्र में बड़ा हूँ रे.
तर मित्रांनो साडेचार महिन्याची क्वालिटी बघा मित्रांनो त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याकडं मित्रांनो तुम्हाला जास्त करून सत्तर ऐंशी हजारच्या पासष्ट सत्तर ऐंशी हजार यांच्याच तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटतील. पन्नास हजार पंचावन्न हजार यांच्या त्या म्हशी आणत नाही लागण म्हशी. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीचे आहे. आणि तिकडं पण पुढे धावा नाही मित्रांनो.
लग गया.
<laughs>
एक दो तीन, एक ऊपर की दे दो भाई साहब, बीजे की कसम, एक ऊपर की.
वो नहीं, वो नहीं, वो नहीं.
अबे जान दे तू देना चल, ठोक तो सही यार, चल.
बस क्या उतना उस तुम्हारा कितना?
साढ़े छह महीने की है. देखी तो ना देखी.
ओ वीडियो
ओ रहने दो भैया, ओए.
बोल, किसका बोल?
सीधा कान नाक से, कान नाक से बोल रहा हूँ.
हाँ, बोल बोल.
एक ही बार मांगी, दो बार मांगी नहीं थी. साढ़े छह महीने की है.
मुख्तार भैंस ले जाओ.
अपनी कसम कम मांग रहा हूँ.
गलत हाथ छोड़, बहुत दिन हो गए.
आए आए, मैं मेरी बात सुन, मेरी बात सुन.
बोलो
इसका कितने में हुआ भैया सौदा?
हो गया उसका Eighty five.
कितने में हुआ? Eighty five में हो गया.
समझ में आया ना तू?
तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजारला सौदा झालेला आहे.
तो दे मुख्तार भाई.
ही दावण सुद्धा लागण म्हशींची आहे, जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायच्या असतील. आणि इकडं पण तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. क्या रे भैया, कितने कितने महीने की?
सात सात.
ये सात सात महीने की क्या?
ये सात सात, ये चार.
क्या रेंज कितनी? जी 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 जी. तर मित्रांनो, हे सात सात महिन्याची आहे. बोरा शेटची दावण आहे मित्रांनो ही. तर अं, यांच्याकडे सुद्धा तुम्हाला मित्रांनो साठ हजार, सत्तर हजार, पासष्ट हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशा रेंजच्या तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथं भरपूर म्हशी आहे मित्रांनो, आता हे सात सात महिन्याची आहेत ही. तर प्रत्येक म्हशीची किंमत आता इथं सांगता येणार नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला काही मोजक्या म्हशींची किंमत आणि तुम्हाला बाजार दाखवलेला आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायचा घ्यायला यायचं असेल तर नक्की येऊ शकता मित्रांनो. इथं धुळेच्या बाजारामध्ये भरपूर लागण म्हशी येत आहे, भाकड म्हशी, गाभणी.